आज मी तुम्हाला सांगणार आहे एक झटपट रेसिपी, हिरव्या वाटाण्याची हिरवी उसळ. राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. चला मग सुरू करू. उसळ बनवण्यासाठी पहिले आपण मसाला तयार करी घेऊ. 8-10 हिरव्या मिरच्या, अर्धा इंच आल्याचे तुकडे, 10-12 लसूण पाकळ्या, 2 चमचे बारीक करेल खोबरं, अर्धा चमचा हिंग, मूठभर कोथिंबीर, 2-3 चम्मच पाणी टाकू आणि बारीक करी घेऊ. माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओला लाईक करत जा, भुली जाता तुम्ही लाईक करणं. कमेंट करत जा तुम्हाला रेसिपी कशी वाटली. असं वाटण करी घेतलं आहे. आता आपण उसळ बनवू घेऊ. 3 चमचे तेल गरम करी घेऊ आणि त्याच्यात 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरा, 7-8 कढीपत्त्याचे पाने टाकू आणि आपलं वाटेल मसाला टाकी घेऊ आणि तेलामध्ये चांगला भुजी घेऊ. मसाला चांगला भुजी घेतला आहे. आता अर्धा चमचा हळद टाकू. माझे नवनवीन व्हिडिओ पाहायसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, म्हणजे माझे नवीन व्हिडिओ पडले म्हणजे तुम्हाला लगेच समजेल. हे ताजे वाटाणे घेतले 1 वाटी, हे टाकी घेऊ. 1 बटाट्याचे काप करी घेतले ते बी टाकी घेऊ आणि चांगलं मसाल्यामध्ये भुजी घेऊ. बटाटे आणि वाटाणे चांगले मसाल्यामध्ये भुजी घेतले. आता अर्धी वाटी पाणी टाकू आणि चांगलं कालवू घेऊ. आता हे घट्टसर वाटतंय, अजून अर्धी वाटी पाणी टाकी घेऊ. पहा आता मस्त झाला आहे रसा. स्वादानुसार मीठ टाकीसन कालवू घेऊ. कुकरचं झाकण बंद करीसन 2 शिट्या घेऊ. कुकर थंड झाला आहे. आता पहा कशी मस्त उसळ तयार झाली आहे. रंग बी पहा किती मस्त आला आहे. हिरव्या वाटाण्यातली उसळ तुम्ही बी करी पहा आणि सांगा मला कशी वाटली. अशी झटपट उसळ करा आणि खा, मस्त लागते. चला मग भेटू परत नवीन व्हिडिओमध्ये.